नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही गेलो होतो नवसाला पावणारी अशी स्वयंभू केलंबाईच्या दर्शनाला. तर पायथ्याशी पोहोचलो आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता, यात्रेमध्ये जसे दुकान असतात तशी सगळी दुकानं आहेत इथे. थोड्याशाच अंतरावरती भव्य असा केलंबाईचा प्रवेशद्वार आहे आणि तिथूनच आम्ही ओटीचा सामान घेतला. ते खूप सारं दुकान आहे, तिथे तुम्हाला ओटीचा सामान भेटेल. तिथे चपला ठेवून तर निघालो दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. पायऱ्यांवरती असे जागोजागी रांगोळ्या काढल्या होत्या, किती छान वाटत होत्या. अर्ध्या पाऊण तासानंतर आम्ही मधल्या टप्प्यात पोहोचलो. तर बरं इथं फॅन लावलेले आहेत, नाही तर खूप गरम होत होता. देवस्थानी जागोजागी पाणी वाटप करायला मुलं सुद्धा ठेवली होती. तर तुम्ही इथे गर्दी बघू शकता, खूप गर्दी होती. तर फायनली 2 तासानंतर आम्ही पोहोचलो गाभाऱ्याजवळ. मित्रांनो, जेव्हा गाभाऱ्यात पोहोचलो आणि देवीचा चेहरा बघितला ना, तर 2 तासाची थकान होती ना, ती एकदम अशी गायबच झाली. त्यानंतर घेतला आम्ही पालखीचा दर्शन आणि पालखीचा दर्शन घेतल्यानंतर डान्स तो बनताय, तर डीजेवरती नाचलो. केलंबा देवीची जी पूर्ण स्टोरी आहे मी मेन ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर खाली येऊन प्रसादी घेतली, ज्यूस पियालो.
गरमीमध्ये बेस्ट ज्यूस उसाचा रस.
तर घरी नेण्यासाठी थोडी खरेदी केली.
तर आता इथनं.